मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, KP Sharma Oli हे कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्त झाले आहेत? A Bangladesh, B Bhutan, C Sri Lanka, D Nepal. उत्तर आहे डी नेपाळ. पुढचा प्रश्न, विम्बल्डन टेनिस स्पर्धा 2024 पुरुष एकेरी विजेतेपद कोणी पटकावले आहे? A Carlos Alcaraz, B Rohan Bopanna, C Roger Federer, D Novak जोकोविच. उत्तर आहे ए कार्लोस अल्काराज. पुढचा प्रश्न, सध्या चर्चेत असलेला विशाळगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? A Kolhapur, B Satara, C Nashik आणि डी पुणे. उत्तर आहे ए कोल्हापूर. पुढचा प्रश्न, नुकतेच माननीय नरेंद्र मोदी यांचे सोशल मीडियावर किती फॉलोअर्स पूर्ण झाले? ए 10 कोटी, बी 20 कोटी, सी 30 कोटी, डी 40 कोटी. ए 10 कोटी ट्विटरवर फॉलो झाले आहेत. पुढचा प्रश्न, युरो फुटबॉल कप 2024 कोणत्या देशाने जिंकला आहे? A Italy, B Spain, C London, D Germany. उत्तर आहे बी स्पेन या देशाने जिंकला आहे. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, तिरंदाजी हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पाहत राहा असेच नवनवीन स्पर्धा परीक्षेसाठी, पोलीस भरतीसाठी आणि तलाठी भरतीसाठी हे प्रश्न उपयुक्त आहेत. नक्की त्यांच्यापर्यंत पोहोचवा.